आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहता शहरातील गाडेकर, बनकर, ताठे यांच्या वस्तीजवळील कॅनॉलवर शेतकऱ्यांसाठी तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक असलेल्या दोन पुलांच्या कामाचं उद्घाटन अखेर पार पडलं. या पुलांसाठी नागरिकांनी गेल्या अनेक दिवसांपासून केलेली मागणी आता पूर्णत्वास गेली. त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या भागातील नागरिकांना शेतात जाण्यासाठी तसेच मुलांना शाळेत पोहोचण्यासाठी कॅनॉल ओलांडताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. याशिवाय रांजणगाव ते कोराळे असा जो ब्रिटिशकालीन हायवे रोड कॅनॉल झाल्यानंतर बंद पडला होता, तोच मार्ग पुन्हा सुरू व्हावा अशी ग्रामस्थांची प्रमुख मागणी होती. या रस्त्यामुळे परिसरातील दळणवळण सुलभ होणार आहे. ग्रामस्थांनी एकत्रित येऊन आपली ही महत्त्वपूर्ण मागणी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे लावून धरली होती. नागरिकांच्या मागणीची दखल घेत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी तातडीनं या पुलांच्या कामाला मंजुरी मिळवून दिली. मंजुरी मिळाल्यानंतर कॅनॉलवरील दोन्ही पुलांच्या कामाचं उद्घाटन ग्रामस्थांच्या हस्ते पार पडलं. स्थानिक नागरिक व ज्येष्ठ मंडळींनी नारळ फोडून व पूजा करून कामाची सुरुवात केली. संबंधित विभागानं दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही पुलाचं काम येत्या एक महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं. हे पूल पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांनी शाळकरी मुलांचे कष्ट वाचणार आहेत. बंद पडलेला ब्रिटिशकालीन रस्ताही पुन्हा सुरू होऊन परिसरातील वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, अशोक गाडेकर, अंबादास गाडेकर, नारायण परबत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप गाडेकर, सुरेश गाडेकर, दशरथ तुपे, अरुण गाडेकर, सुदाम ताठे, पोपट ताठे, विष्णू गाडेकर, गोरख ताठे, दीपक गाडेकर, हरिभाऊ गाडेकर, स्वप्नील गाडेकर, विशाल गाडेकर, धनराज गाडेकर, प्रमोद गाडेकर, प्रवीण परबत, शिवाजी गाडेकर, ज्ञानेश्वर लगे, सचिन गाडेकर, विकास ताठे, विजय गाडेकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून प्रलंबित राहिलेला प्रश्न, जुना कोराळा रांजणगाव रोड हा ब्रिटिशकालीन हायवे होता. ज्या टायमाला कॅनलचं काम झालं त्या टायमाला तिथं ते पुलाचं काम बाकी होतं. जे हायवेचे कामं झाल्यानंतर तो काम बऱ्याच दिवसापासून रखडत पडलेलं होतं. पण ज्या टायमाला आम्ही आपले जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व सुजयदादा विखे पाटील साहेब यांना आम्ही अर्ज केला, त्यांना माहिती दिली. कारण रांजणगावचे एकुरकेचे जे शाळेला जाणारे विद्यार्थी असतील, माणसं असतील, त्या माणसांची गैरसोय होत होती. आम्ही दादांना त्यांच्या का अर्ज करून त्यांच्याकडे मागणी केली. त्यांनी कुठल्याही मागं पुढं न पाहता आम्हाला ती परवानगी दिली आणि कामाची मंजुरी आणून दिली. आज दोन्ही पुलं आमचे मंजूर झालेले आणि गेल्या अनेक दिवसापासून कुठलंही काम असो, नगरपालिकेच्या माध्यमातून असो, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असो, रस्त्याचे असो किंवा कुठलीही अडचण असेल, आम्ही ज्या ज्या टायमाला दादांकडे जातो त्या त्या टायमाला ते प्रश्न आमचे सोडवतात.
गेल्या अनेक दिवसापासून यांनी जे पुलाचं काम होतं ते काम आमच्या मार्गी लागलेलं आहे आणि सगळ्या आमचे सगळे अडचणी जवळजवळ दूर होत चाललेले आहेत. त्यांनी आमच्या रस्त्याचे कामं केलेले, आमच्या लाईटीचे कामं केलेले, न नगरपालिकेच्या माध्यमातून रस्त्याचे कामं डांबरीकरण चांगले झालेले आहेत आणि जे बाकीचे राहिलेले उर्वरित ते सुद्धा आम ते कामं पूर्ण करून देणार आहेत. आणि मी तर असं सांगेन आमच्या सगळ्या वार्डातून का ज्या टायमाला आपल्या नगरपालिकेचे इलेक्शन लागेल त्या टायमाला साहेब किंवा दादा कुठलाही उमेदवार देऊ, त्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभे राहू आणि त्याला बहुमताने निवडून आणून देऊ. दुसऱ्या माणसांना अजिबात तिथे काही जजमेंट बसणार नाही. ज्या ज्या टायमाला आम्ही दादांकडे गेलो, साहेबांकडे गेलो तर आमचा कुठला प्रश्न असेल त्यांनी सोडवल्याशिवाय राहिलेलं नाही. आणि शाळेच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर इथून ह्या पुलाचं काम झाल्यानंतर गरीब विद्यार्थी आपल्या कोला कोराळे आपल्या या या खुरक्यावरून आणि रांजणगाववरून येतात, तर त्यांना जाण्याचा एकदम सोयीस्कर मार्ग झालेला आहे. सगळे माणसं खुश खुश झालेले आहे. त्याच्यामुळं कुठल्याही का कामाची काही अडचण नाही आणि ज्या ज्या टायमाला अडचण येईल त्या त्या टायमाला आम्ही पुन्हा दादांकडे जाऊ आणि त्या अडचणी सोडवायचा प्रयत्न करू.
आज या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून असलेली मागणी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांनी पाटाच्या परिसरामध्ये राहणारी जी प्रमुख कार्यकर्ते होते, दिलीप नाना गाडेकर असतील, अजूनही त्यांच्याबरोबर काम करणारे निंबाळकर असतील, ताठे असतील, बनकर असतील, ह्या लो शाल ज्या लोकांच्या अडीअडचणी या जवळजवळ पन्नास वर्षापासून त्यांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होता की आम्हाला या पाटावर शालेय विद्यार्थ्यांना किंवा आम्हाला जाण्या येण्यासाठी फार तकलीफ होती.
बन बनकर.
त्यांनी दोन स्पॉट या ठिकाणी दिलेले होते आणि त्यांच्या विनंतीला, त्यांच्या मागणीला आज खऱ्या अर्थाने दादांनी या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आमच्या हस्ते किंवा परिसरातील लोकांच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी बोलवलं आहे. ते उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, मा झालेलं आहे आणि प्रत्यक्षात एक महिन्यामध्ये या दोन्ही पुलांचे काम तयार होऊन या परिसरातील लोकांची जी अडचण होती ती या ठिकाणी दूर होणार आहे. या निमित्ताने मी एवढंच आव्हान करील किंवा एवढीच विनंती करील की येत्या काळामध्ये नगरपालिकेचं निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. तुम्हाला गोड बोलून फसवणारे लोक निवडणुकीच्या काळामध्ये येतात, ते फक्त निवडणूक होईपर्यंतच आपल्यापर्यंत येतात, खोटं बोलतात. आपल्याला यापूर्वीचा अनुभव आहे, बऱ्याचशा लबाड लोकांनी यापूर्वी काळामध्ये लोकांना गोड बोलून फसवलं, पण परत पाच सात वर्ष त्यांनी कधीच कुठल्याही समाजाकडे कधी लक्ष त्यांनी दिलेलं नाही. कुठल्याही कामाला त्यांनी गोरगरीब लोकांच्या कामाला कधीही त्यांनी त्या ठिकाणी हातभार लावलेला नाही. तालुक्यामध्ये कोणतंही काम असो, नगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा इतरही काम असो, फक्त हे सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील हेच या मतदारसंघामध्ये पूर्ण करू शकतात ही जनतेला खात्री झालेली. म्हणून माझी नम्र विनंती या परिसरातील सर्व जनतेला कुठल्याही भूलथापेला बळी न पडता आपण आपलं मत सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पॅनलमधला जो जे उमेदवार असतील त्या उमेदवाराला मतदान करून प्रचंड बहुमताने त्यांना निवडून आणावे व आपलंही त्या ठिकाणी आपल्या बूथवर बूथच्या मार्फत आपण किती त्या परिसरामधून मतदान घडून आणलं हे प्रत्येक का कार्यकर्त्याची त्या ठिकाणी जबाबदारी राहणार आहे. त्याच्यामुळं कार्यकर्ते साहेबांबरोबर आपलंही वजन पक्षामध्ये निश्चित त्या ठिकाणी वाढणार आहे. म्हणून हा एक दीड महिन्याचा अतिशय काळ हा आपण सांभाळून सगळ्यांनी मतदानाला लोकांना घरोघरी जाऊन सांगितलं पाहिजे की आपण मतदान विखे पाटलांच्या पॅनलला का केलं पाहिजे. कुठलंही काम असो आजपर्यंत विखे पाटलांशिवाय या ठिकाणी मतदारसंघात पूर्ण झालेलं नाही. म्हणून माझी नम्र विनंती राहील की आपण सगळ्यांनी या ठिकाणी साहेबांच्या पॅनलला मतदान करून त्यांच्या साहेबांचे जे उमेदवार असतील त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे, एवढीच मी नम्र विनंती करतो.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.